विथ चीज आहे, विदाउट विथ चीज.
3 तास एक
आणि रेडी टू ईट.
ते वसाबी मेयो आहे.
आणि गुलाबजाम?
स्वतःला मी रडू नाही दिले, मलाही येत नव्हते पोहता.
70 रुपये प्लेट. आणि एका प्लेटमध्ये किती येतील? दोन का?
स्टफ्ड मशरूम.
अच्छा.
त्याच्यामधलं पण स्टफिंग जे आहे ते आपले महाराष्ट्रीयन मसाले वापरून केलेले आहे.
आणि सुरमई मसाला कसा आहे?
सुरमई 250ला दोन पीस येणार.
अच्छा. आणि कोळंबी मसाला?
कोळंबी मसाला 250.
आर्ट फेस्टिवलला खूप सुंदर छान संख्येने तुम्ही उपस्थित राहिला, खूप चांगला प्रतिसाद दिलाय. पण तुम्हाला मला सांगायला आवडेल की हे एकच प्रदर्शन इथे नसून मागच्या बाजूला व्यायामशाळेच्या मागे वनिता समाज हॉल आहे, तिथे बरीच वेगवेगळी प्रदर्शनं भरवली गेलेली आहेत. सुप्रसिद्ध कॅलिग्राफी आर्टिस्ट अजित मालव सर आज तिथे आलेले आहेत, त्यांच्या कॅलिग्राफीचं प्रदर्शन तिथे आहे, फोटोग्राफीचं प्रदर्शन तिथे आहे, आर्ट गॅलरीचं प्रदर्शन तिथे भरवलं गेलं आहे. त्याचसोबत वेगवेगळ्या ब्रँड्सचं तिथे प्रदर्शन आहे, एक्झिबिशन आहे, तिथे तुम्ही जाऊन त्या गोष्टी विकत घेऊ शकता. वनिता समाज हॉल जो व्यायामशाळेच्या मागील बाजूला आहे तिथे हे सगळे प्रदर्शन भरवली गेले. त्याचसोबत विविध कार्यक्रमही होणार आहेत आज, उद्या, परवा आणि 14 तारखेला. आज ऑलरेडी तिथे एक बिझनेस कनेक्ट नावाचा कार्यक्रम सुरू झाला आहे, ज्याच्यात प्रमुख वक्ते जे आहेत ते सुप्रसिद्ध उद्योजक स्टकवेल ह्या कंपनीचे चेअरमॅन आणि MD Shri Chetan Raikar आणि श्री कौस्तुभ रायकर सर हे तिथे उपस्थित आहेत प्रमुख वक्ते म्हणून. तो बिझनेस कनेक्ट हा कार्यक्रम ऑलरेडी सुरू झालेला आहे वनिता समाज सभागृहामध्ये.
दादरच्या BMC ग्राउंडमध्ये सुरू झालेला आहे मुंबई फूड फेस्टीवल. तर हा एंट्रन्स आहे मंडळी, पाहू शकता.
सुंदर असं सजावट केलेली आहे. इथून स्टॉलला सुरुवात होते.
समुद्राच्या पाण्याचं माझ्यासोबत समुद्राच्या खऱ्या खोट्या बाता येतील, कधी गॉसिप कधी गप्पा, कधी तुम्हालाही त्या गाता येतील.
नंतर पहिला स्टॉल लागतो शिवतीर्थ वडापाव केंद्र.
का राग येतो मी हिला पाऊस म्हटल्यावर. तुला पाऊस म्हणणारा जरा जर भेटला दुसरा, तुला का राग येतो मी हिला पाऊस म्हटल्यावर.
ते वडापाव आहे. वडापावचे स्टॉल पाहायला मिळतील इथे आपल्याला.
आता ऐकवतो
मार्तंड मिसळ आणि स्पेशल चहा.
की फार तर भिजेल हे शरीर पावसामध्ये,
इथे स्पेशल चहा आहे 15 रुपये आणि मिसळपाव आहे 90 रुपये.
फार तर भिजेल हे शरीर पावसामध्ये, ओलना शिरायची पुन्हा आता मनामध्ये, मनामध्ये.
कोथिंबीर वडीसुद्धा आहे, कैरी पण बरेच पदार्थ तुम्हाला इथे टेस्ट करायला मिळते.
आणि हे असेच वाटते हरे हरेक माणसामध्ये, आणि गोडवा कसा कुठून आणतेस एवढा,
स्टॉल आहे, इथे बरेच काय काय पाहायला मिळणार आहे. कसं आहे पॅकेट?
गोडवा कसा कुठून आणतेस एवढा, ओठ सांग ठेवतेस काय ओठ तू मधामध्ये.
50. और ये और ये बाकी सब?
आणि शेर ऐका मुंबईकरांनो, की मीच सारखे कशास मुंबईत यायचे,
अच्छा, ते बरंच काही पाहायला भेटेल. आणि हे कसे आहेत कपकेक?
मीच सारखे कशास मुंबईत यायचे, लांब उंबरा तुझा आणि तूच ये पुण्यामध्ये.
100 रुपये. आणि फ्रँकीज पण आहेत आणि इथे लहान मुलांसाठी पण आहे तिथे.
क्या बात है.
कशी आहे दादा पावभाजी?
स्वतःला मी रडू नाही दिले, क्या बात है.
120. आणि हे काय? तवा पुलाव.
कुणालाही कळू नाही दिले, स्वतःला मी रडू नाही दिले, मलाही येत नव्हते पोहता, नदीनेही बुडू नाही दिले,
आणि गुलाबजाम 70 रुपये प्लेट. आणि एका प्लेटमध्ये किती येतील? 2 का? गाजर हलवा? अरे वा, मस्त.
वा वा वा, क्या बात, क्या बात, क्या बात,
पाहू शकता, तोंडाला पाणी सुटेल असे पाहू शकता. आणि इथे पाणीपुरीचा स्टॉल सुद्धा आहे.
कधी खाली पडू नाही दिले.
क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात.
काय गोष्ट आहे, मला माझ्याच असे काहीतरी द्यावेस म्हणून असे काही जणू नाही दिले, कुणालाही कळू.
पुरणपोळी कशी? अच्छा. आणि थालीपीठ सुद्धा आहे.
इर्शाद.
आणि इथे आहे ज्योती चहा आणि स्नॅक्स कॉर्नर.
नक्की खास पदर आहे तुझ्याकडे, नक्की खास पदर आहे तुझ्याकडे, सगळ्यांचीच नजर आहे तुझ्याकडे,
कसं आहे दादा प्लेट? अच्छा, इथे पाहिलं तर तुम्हाला इथे रेट दिसतील
नक्की खास पदर आहे तुझ्याकडे, सगळ्यांची तुला शोधत एक शेर अत्तर आहे तुझ्याकडे.
आहे. आणि इथे बरेच पदार्थ तुम्हाला पाहायला मिळतील. झुणका भाकर रोल आहे 150.
एक शेर शहरावरच आहे बघा.
स्पेशल क्रिस्पी पाव, कांदा भजी, साबुदाणा वडा, कुरम कुरम आणि कोथिंबीर वडीसुद्धा आहे.
काय पाहिजे अजून शहरामध्ये, काय पाहिजे अजून शहरामध्ये, एक स्वतः.
इथे सुतारफेणी वगैरे पाहायला भेटेल.
मुंबईला अटॅचमेंट असलेली आवड, कारण जेव्हा माणसं इकडे फार अस्वस्थ असतात, सगळं काही देतात ना, मला वाटतं समुद्राला जाऊन देतात, समुद्रकिनारी बसतात आणि शांत होतात.
आणि पिठं आहेत इथे वेगवेगळ्या प्रकारची, चकली भाजणी वगैरे आहे. घरगुती प्रोडक्ट आहेत सगळे. मालवणी वड्याचं पीठसुद्धा आहे.
या पद्धतीने साधारण प्रत्येक माणसाचं सर्कल आहे इकडे. आणि आमच्या जोडीला काही असेल नवीन तर मला वाटतं कवितेने तशी साथ दिले.
नाचणी सत्व थालीपीठ, शिंगाडा पीठ वगैरे आहे.
पण ही कविता सुचते कशी आणि कशा पद्धतीची, तरी कविता सुचण्यावरती कविता आहे, कारण सुचली नाही की कविता त्रास होतो कवी माणसाला.
अच्छा, कसं आहे पॅकेट हे? 66. भाकरी पीठ. सगळ्या प्रकारच्या भाकरीची पीठं आहेत का?
तर बघा, ह्या रोजच्या जगण्यातली आहे ती.
अच्छा, कसं आहे दादा हे? 100 रुपये का एक.
आणि कविताची प्रवास करून आली ना, प्रवासासाठी
अच्छा, और क्या क्या है? खीमा भी है क्या?
खीमा पाव है, चिकन बिर्याणी है.
एकदा
खीमा कैसे है?
धन्यवाद मनापासून.
खीमा आणि मला खात्री आहे की ते मजा करतात.
100 रुपया.
मजा येते.
इथे नॉनव्हेजचे पदार्थ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.
तर ही पुस्तकांची कविता जी आईसाठी लिहिली ती आई आणि पुस्तकं.
कोलंबी मसाला आहे, सुरमई मसाला आहे आणि इथे आहे चिकन मसाला आणि तांदळाची भाकरी गरमागरम करून भेटेल आणि त्याबरोबर सोलकढी सुद्धा आहे.
आई विनाकारण कधी कधी पुस्तकांचं कपाट उघडते. मग थोड्या वेळाने 4-5 पुस्तकं कपाटातून बाहेर काढते.
200ला. अच्छा. आणि सुरमई मसाला कसा आहे?
सुरमई महेश 250ला दोन पीस येणार असे.
आई विनाकारण कधी कधी पुस्तकांचं कपाट उघडते, मग
अच्छा. आणि कोळंबी मसाला?
कोळंबी मसाला 250.
थोड्या वेळाने 4-5 पुस्तकं कपाटातून बाहेर काढते.
अच्छा. आणि गरमागरम करून भेटतील तुम्हाला ऑर्डरनुसार.
फ्रायमध्ये सुरमई 350 आहे, बांगडा 100 आहे
चटई अंथरून त्यावर ऐसपैस बसते.
अच्छा.
आणि हे 7 पीस आहे 350ला आहे.
चटई अंथरून त्यावर ऐसपैस
अच्छा.
बोन्स आणि बोंबलाचे 200ला 6 पीस.
बसते, पुस्तकं पुढ्यात ठेवते आणि आई आणि पुस्तकं एकत्र दिसली की आई खूप सुंदर दिसते.
गरमागरम भाकऱ्या आगरी पद्धतीच्या, बरोबर आहे ना? मस्तच, मोठीच्या मोठी आणि एक पुरेशी होते.
गुडघ्यावर हात ठेवत पाय खूप दुखतात रे म्हणत किचनमध्ये आली.
मालवणी किचन, शिरवाळे, खिमा पाव, चिकन बिर्याणी, म्हणजे एकंदरीत नॉनव्हेजचा स्टॉल आहे.
गुडघ्यावर हात लग्न करावा आणि आईच्या
शिरवळ्या तिचं गोवन डिश, कोकणी डिश आहे.
अच्छा. हां हां.
भाकऱ्या आहेत.
संधिवाताने त्रस्त असलेल्या गुडघ्यांवर लावावा लेप म्हणून.
त्यानंतर हे नाचणीचं सत्व आहे.
अच्छा.
थोडा थोडा रोज लावतो,
अगदी घरगुती पदार्थ
हे
थोडा थोडा रोज
खरोखरच
धोंडस,
लावावा.
आणि क्वालिटी एक नंबर आहे.
काय करू काय करू, कारण जाणीव
काळ्या वाटाण्याची उसळ
अरे वा, मस्तच.
उपाय म्हणून मला पुस्तकच वाटतात.
आणि हे आहे मालवणी चिकन.
कशावरही आणि कशावरही आणि कधी आणि कधी.
अच्छा, खूपच छान.
धन्यवाद.
शीतल किचन, बरेच हे पदार्थ आणि खास करून नॉनव्हेज आहेत का?
त्यात तू आलीस का वाटेत माझ्या, अडचणी आधीच खूप आहेत माझ्या, त्यात तू आलीस का
उद्या
उद्या असतील का?
वाटेत माझ्या,
उद्या आमच्याकडे काळा मटण आहे.
उद्या काय काय पाहायला मिळेल?
ते की रांग ही संपू नये रे,
उद्या काय काय असतील पदार्थ?
उद्या काळा मटण आहे
ती पुढे आहे उभी
हम्म, हम्म.
आमच्याकडे, चिकन काफ्रियाल आहे जे गोवन
रांगेत माझ्या.
अच्छा.
स्पेशालिटी आहे, चिकन
अरे वा.
ती वाटते की
सागोती आहे आमच्याकडे उद्या,
हां हां.
रांग ही संपू नये रे, ती पुढे आहे
मटन पाया सूप आहे उद्या, मटन किमा आहे,
अच्छा.
उभी रांगेत माझ्या.
समोसा आहे, चिकन समोसा, मटन समोसा, म्हणजे सगळे ते
अरे वा.
जायची इच्छा तुला होणार नाही
स्टार्टर उद्या आहेत आमच्याकडे. तर तुम्हाला उद्या भरपूर
अच्छा.
विजय,
खायला मिळेल तसं नॉनव्हेजमध्ये.
बरोबर. आणि आज पहिलाच
जायची इच्छा तुला
आज
दिवस आहे,
होणार नाही, बघ कधी येऊन तू
पहिला दिवस आणि प्लस आज गुरुवार पण आलाय, तर त्यामुळे पण
संडेला तर पाय ठेवायला जागा नसणार
बागेत माझ्या.
नाही तर त्यासाठी.
इथे. बरोबर.
किनारा जलपऱ्या आल्या किती लाटेत माझ्या,
काय दादा हे बर्गर टाईप काहीतरी?
सबs आहेत हे.
कुतूहलाने पाहतो आहे
हां हां.
नाव बघितलं तर आमचं नाव आहे झणझणीत इटरी.
किनारा, जलपऱ्या आल्या किती लाटेत माझ्या.
हो, काय?
आमचा एक प्रयत्न आहे की आपलं जे महाराष्ट्रीयन पद्धतीचं कुझीन आहे
इंद्रा खूप खाली आण तू आधी स्वतःला,
हां हां.
ते थोडंसं वेगळ्या प्रकारे पॅकेज करून, थोडंसं फ्युजन करून आम्ही सर्व करतोय.
खूप खाली आण तू आधी स्वतःला, मग
हां हां.
सो हे सबs आहेत, पण आतमधलं जे फिलिंग आहे ते महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवलेलं आहे.
कुठे येशील तू स्पर्धेत माझ्या.
हं, हं.
खूप खाली आण तू आधी स्वतःला, मग कुठे
आज व्हेज असल्यामुळे, गुरुवार असल्यामुळे आम्ही व्हेज ठेवलं आहे. आमची ॲक्च्युली
बरोबर आहे.
येशील तू स्पर्धेत माझ्या.
स्पेशालिटी नॉनव्हेज आहे.
अच्छा.
आणि नाव मी सांगू कसे
आज आमच्याकडे आहे स्पायसी पनीर
हं, हं.
आकाश माझे, नाव मी सांगू कसे आकाश
आणि चीज चिली सब.
अच्छा.
माझे, चंद्र जर नाहीच मर्यादेत
हे आहेत स्टफ्ड मशरूम्स.
अच्छा.
माझ्या.
ह्याच्यामधलं पण स्टफिंग जे आहे ते आपले महाराष्ट्रीयन मसाले वापरून केलेले आहे
अडचणी आधीच खूप आहेत माझ्या,
अच्छा.
आणि पनीर पॉपर्स आहेत.
त्यात तू आलीस का
बेसिकली
पनीर पॉपर्स.
वाटेत माझ्या.
पनीर पॉपकॉर्न आहेत, पण त्यांचं मॅरिनेशन महाराष्ट्रीयन पद्धतीचं
मग स्टार्टिंग प्राईस किती आहे? म्हणजे काय ह्यांची प्राईस कळेल का?
हे दोन्ही सबs 200चे आहेत
पण आकाश दादाला समुद्र
हं, हं.
आणि हे 175चे आहे.
किनारा बघण्यासाठी मुंबईत
अच्छा.
आणि हे आईस टीज आहेत,
यावं लागतं.
हां, हां.
लेमन आईस टी आणि पीच आईस टी आहे, 75 each.
अच्छा. काय काय वेगळं पाहायला मिळतंय, कारण ज्या प्रकारे यांनी ठेवलंय.
हा ब्रेड आहे. हा नॉर्मली जे ब्रेड असतात ना, ते बेक्ड असतात.
अच्छा. हां, हां.
हा स्टीमवर म्हणजे वाफेवर शिजवलेला ब्रेड आहे. याला बाव म्हणतात.
अच्छा. हं, हं.
ब्लूबेरी आहे, ब्लूबेरी काला खट्टा लेमन आहे.
काला खट्टा
एक हा, एक काला खट्टा. हा नॉर्मली हा ब्रेड असतो ना, नॉर्मली ब्रेड असतात ते बेक असतात.
अच्छा.
हा ब्रेड आहे, स्टीम ब्रेड आहे.
हां हां.
ह्याच्यामध्ये हॉट गार्लिक सॉस लावतो.
अच्छा.
मॅरिनेटेड पिकल व्हेजिटेबल्स आहेत,
हम्म.
roasted crush peanuts, soya reduction आहे
अच्छा.
आणि चिकन टिक्का आहे. चिकन टिक्काचा मिक्सचर आहे, विथ चीज आहे, विदाउट विथ चीज.
हो. आणि रेडी टू ईट.
ते वसाबी मेयो आहे
अच्छा. खरोखरच मंडळी, काहीतरी आहे ना वेगळं काहीतरी पाहायला मिळालेलं आहे या स्टॉलला, तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा यांच्या स्टॉलला.
with cheese, with cheese, without with cheese or without.
याचा पण स्टॉल आहे, रोल्स पण पाहायला मिळतील इथे तुम्हाला, चिकन टिक्का आणि मलाई टिक्का वगैरे आहेत आणि याचे रेट्स दिलेले आहेत. आज पहिला दिवस असल्यामुळे फारशी गर्दी नाही आहे, पण नंतर इथे पाय ठेवण्यासाठी पण जागा नसते.
मला अस्वस्थ वाटू लागले नंतर. तुला शून्यात बघताना बघत होतो.
हा हा
की किती उरली, जखम भरली किती, बाकी किती उरली, सहज काढून मी टवका बघत होतो.
स्टॉलसुद्धा आहे, मलाई कुल्फी, रॉयल फालुदा, फालुदा पण आहे
जखम भरली किती, बाकी किती उरली, सहज तसा पक्काच तू आहेस दगडाचा, तरी मारून मी हाका बघत होतो.
आणि वेगवेगळ्या कुल्फीज पण आहेत इथे. आणि त्या आईस्क्रीमचे पण स्टॉल्स आहेत आणि इथे वेगवेगळे त्यांचे रेट्स पण दिलेले आहेत
हा हा
पण किती आहे मला देऊन मी धोका बघत होतो.
आणि त्यांचं मेनू कार्ड आहे, त्या मेनू कार्डमध्ये तुम्हाला सगळं पाहायला भेटेल, रेट्स आणि मेनू.
क्या बात, क्या बात, क्या बात.
स्वतःवर प्रेम आहे पण किती आहे.
त्यांच्या स्टॉलला नक्की इथे व्हिजिट करा.
मिळालंय, बरं वाटतंय. आणि नेहमी एका विषयावर आम्ही म्हणतो, बोलतो काहीतरी. आज समुद्र हा फार सुंदर विषय घ्यावा न घ्यावा असं होतं, पण एवढा सुंदर बाजूला समुद्र असताना.
गुळाची लस्सी है और ये सोलकड़ी और ये आम पन्ना है, कैरी पन्ना और ये खरवस है.
अच्छा. हां हां. अच्छा
खरवस एक खरवस 45 रुपीज.
अच्छा. कसा आहे डबा? अच्छा. स्टॉलसुद्धा पाहायला भेटेल तुम्हाला, वेगवेगळ्या प्रकारच्या पर्सेस आहेत. कुल्फी आहे का?
नाही, हे आईस पॉप्सिकल्स आहेत, बाईट साईज पॉप्सिकल्स आहेत.
अच्छा.
आपण लहानपणी पेप्सिकोला खायचो, तर तेच आता हे छोटे 30 ml मध्ये आम्ही हे सर्व करतो.
हां हां. हां हां. अरे वा. कशा आहेत दादा, काय आहे प्राईस?
आमच्याकडे 6 फ्लेवर्स आहेत, इथे 6 फ्लेवर्स आहेत आणि हे पल्प बेस आहे, वॉटर आणि फ्लेवर नाही आहे, पल्प बेस आहे पूर्ण.
अच्छा.